नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Jalgaon जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोनच्या कार्यालयातून आज मंगळवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास जवळपास वीसच्या वर खुर्च्या आणि एक संगणक संच आयसर क्रमांक एम एच शून्य चार ई एल अठरा चौऱ्याण्णव या गाडीत अज्ञात व्यक्तींनी भरून नेल्याने मोठी खळबळ उडाली असून याबाबत अनेक प्रश्न चिन्हही उपस्थित होत होते. दरम्यान सदरील खुर्च्या जप्त करणाऱ्या व्यक्तींना विचारपूस केली असता एकानेही कोणतीही याबाबत माहिती दिली नाही. तसेच हे सर्व कार्यकालीन वस्तू जप्त होत असताना उपस्थित असलेली कर्मचारी बघण्याची भूमिका घेत होते. या जप्तीबाबत पत्रकारांनी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले असता प अधिकाऱ्यांनीही याबाबत काही बोलण्यास टाळाटाळ केली. भर दिवसात खुर्च्या व संगणक संच हे नेमकं कोणत्या कारणासाठी जप्त करण्यात आले असा प्रश्न अनेकांनी उपस्थित करत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात हा घरफोडीसारखा प्रकार तर झाला नसावा. घडलेल्या या प्रकाराबाबत अधिक माहितीसाठी मुख्य अधिकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव यांच्याशी संपर्क केला असता मात्र तो होऊ शकला नाही. त्यामुळे नेमकं खुर्च्या जप्त कर प्रकरणाविषयी सर्व माहिती रहस्यासारखी लपलेली दिसून येत आहे.
काय विषय आहे?
एक मिनिट थांब.